नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आहे आठ हजार पार. पण येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम कापसाच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे कापसाचा बाजारभाव खऱ्या अर्थानं येत्या तीस दिवसांमध्ये आठ हजार पार होणार का जाणून घेऊयात.
सध्या देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर कापसाच्या बाजारभावात सुधारणा दिसत आहे. आजच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव मागच्या आठ ते दहा दिवसात दोनशे ते तीनशे ने वधारून सात हजार ते सात हजार दोनशे पर्यंत सरासरी लेव्हल आलेली आहे. जागतिक कापूस बाजारामध्ये झालेली वाढ देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला त्या ठिकाणी आपण बघितलं तर तेजीचा आधार देत आहे. कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर जागतिक बाजारात कापसाची बाजारभावाची घोडदौड कायम राहणार आहे आणि यामुळे भारताची कापूस निर्यात मार्च महिन्यात प्रचंड वाढणार आहे. म्हणून येत्या तीस दिवसात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन जर कापसाचा बाजारभाव आठ हजार पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. मग कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार करून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्याने केली कापसाची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.